नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं मोठी कारवाई करत दहा लाख रुपये किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त केल्या आहेत. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आग्रा महामार्गावर दोन संशयास्पद इसम बनावट चलनी नोटा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पेट्रोलिंग दरम्यान ए वन सागर हॉटेलसमोर दोन इसम आढळले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून पाचशे रुपयांच्या दोन हजार बनावट नोटा म्हणजे एकूण दहा लाख रुपये, दोन मोबाईल फोन आणि एक बॅग असा एकूण दहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नाझीर अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी, वय चौतीस वर्षे, राहणार मोमिनपुरा, बुरहानपूर, मध्य प्रदेश आणि मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय तेहतीस वर्षे, राहणार हरीरपुरा, वॉर्ड क्रमांक एकतीस, बुरहानपूर, मध्य प्रदेश अशी आरोपींची नावे आहेत. नोटांची तपासणी केल्यावर त्या पूर्णपणे बनावट असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी भारतीय चलन कायदा आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, तीन पूर्णांक पाच अंतर्गत मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयाने त्यांना आठ दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव आणि पोलीस कॉन्स्टेबल मोरे यांच्या पथकाने केली आहे.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.